मी कुठे शोधणार पिलू कुठे, पिलू कुठे? बोल, मी कुठे शोधणार सांग बरं.
मग तू सारखं ट्युशनला कशाला पाठवते?
मी नाही पाठवत. टीचर मेसेज करतात ना, आज ट्युशन आहे, आज रेणुकाला पाठवा, नाही आले तर मग पोलिसांकडे देते, पोलीस घेऊन जातील. मी म्हणते का जा म्हणून? टीचर मेसेज करते का नाही? हं? जायचं नाही का ट्युशनला? आणि मग टीचरने मेसेज केल्यावर काय सांगायचं पोलिसांना पाठवल्यावर? हं? मी पुढे चालत जाणार आणि तू माझ्या मागे येणार आणि मागे मग मागची मागे तुला पोलिसांनी नेल्यावर मी काय करणार? मी कुठे शोधणार पिलूला? मी मग कोण म्हणणार माझी पिलू कुठे? हां, मी कुठे शोधणार सांग बरं, सांग की बाळा. संडेला सुट्टी असते ना?
मग तू संडेला सुट्टी आणली, सारखीच कशाला सोडते?
संडेला सुट्टी असते ना, मी सारखी नाही सोडत. मग टीचर मला बोलतात ना, आज रेणुका येणार आहे का? मग मी म्हणले रेणुका नाही येणार, तर मग टीचर बोलते त्या पोलिसांना फोन करते, मग पोलीस येतील, रेणुकाला घेऊन जातील, मग तुम्ही नका पाठवू. मग मी टीचर मग मला मारतील आणि तुला घेऊन जातील. मग मी तुला कुठं शोधणार सांग बरं.
मग तू छकुलीला शाळेत घेऊन कशाला जाते?
मी कुठं घेऊन जाते? छकुलीला पप्पा सोडतो ना, सकाळचं घेऊन जातात ना पप्पा. मी तर आणायला जाते आणि आता संध्याकाळी छकुली पप्पा सोबत येणार आहे ना. हं? माळ लागेल, बाळाला लागेल. नाही जायचं का?
नाही.
आणि टीचरचा मेसेज आल्यावर काय सांगायचं टीचरला? पोलीस आल्यावर मग जाणार का तू पोलिसांसोबत?
नाही.
आणि मग पोलीस तुला घेऊन जाणार, मला मारणार आणि तुला घेऊन जाणार. मग तुला कोणतं जायचं आहे का घरी राहायचं आहे सांग.
नाही.
म्हणजे पोलिसांसोबत जायचं आहे ना?
नाही.
मग टीचरकडे जायचं ट्युशनला? आ?
मग पप्पा किती वेळ?
बरं. अरे लगेच लगेच तुला सोडलं का नाही लगेच घ्यायला येणार, लगेच 7 वाजतात लगेच तुला घरी आणणार क्लासवरून. रात्रभर नाही थांबायचं, लगेच ट्युशन सुटतं ना. हं?
पण तू बेबीला आंघोळ घालते, साबण ते, मग तुम्हाला साबण देत नाही.
साबण का? बरं, देते उद्या. आंघोळ घाला साबण कोणाला घालायचे?
बेबीला.
तू घालते का बेबीला आंघोळ? येते का घालाय? बरं, ओके, उद्या घालते. उद्या घालशील? बरं, मी नको ना घालाय बेबीला?
नको.
पाडायची नाही ना बेबीला?
नाही.
बरं, okay, bye bye. Bye bye कर. Bye bye.